आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मखमलाबाद विद्यालयात राष्ट्रसंत गाडगे महाराज जयंती व कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी. मखमलाबाद मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे राष्ट्रसंत गाडगे महाराज जयंती व मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्राचार्य संजय ढेरले यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, पर्यवेक्षिका माधुरी थेटे, ज्येष्ठ शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. अथर्व थोरवत याने राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. गाडगे महाराजांनी आपले संपूर्ण जीवन समाजकार्यासाठी वाहून घेतले होते. त्यांनी गावोगावी भजन कीर्तन करून समाज प्रबोधनाचे महान कार्य केले. खेड्यापाड्यात जाऊन रस्ते व गावे स्वच्छ करून स्वच्छतेचा मंत्र दिला. कुमारी प्रांजल सोजवळ हिने मविप्र संस्थेचे कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे यांच्या जीवन कार्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे यांचा जन्म चांदवड तालुक्यातील गणूर या छोट्याशा खेडेगावात शेतकरी कुटुंबात बारा मार्च एकोणावीसशे सव्वीसला झाला. या घरात बहीण भाऊ धरून बारा भावंडे होती. मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर उच्च शिक्षणासाठी नाशिकच्या एच पी टी महाविद्यालयात प्रवेश घेतला. त्यानंतर पुणे येथे विधी महाविद्यालयात कायद्याचा अभ्यास करून एकोणावीसशे पन्नासमध्ये ते एल एल बी झाले. प्राचार्य संजय डेरले यांनी आपल्या मनोगतात राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जीवन कार्याविषयी माहिती देऊन स्वच्छतेच्या मंत्रांचा उल्लेख केला. विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचा आदर्श या निमित्ताने घेऊन आपण आपली शाळा स्वच्छ ठेवली पाहिजे. तसेच त्यांनी कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे यांनी नाशिकला वकिली व्यवसाय सुरू केला. या व्यवसायात त्यांनी खेड्यातील समाजाला, शेतकऱ्यांना योग्य प्रकारे सल्ला देऊन समाजकार्य केले. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेमध्ये अनेक वर्ष त्यांनी सरचिटणीस या पदावर काम केले. मविप्र संस्थेत काम करताना त्यांनी त्यांचा करारीपणा कधी कमी होऊ दिला नाही. त्यांच्या काळात त्यांनी संस्थेच्या प्रगतीबरोबरच शिस्त, गुणवत्ता व पारदर्शकता याकडे विशेष लक्ष दिले. खेड्यापाड्यात संस्थेच्या विविध शाखा सुरू करून विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय करून दिली. मविप्र संस्थेच्या प्रगतीच्या भरभराटीचा त्यांचा फार मोठा वाटा आहे. कुमारी श्रेया शिंदे हिने सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले. या विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका संगीता कुशारे यांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमात सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. डीपीए न्यूज प्रतिनिधी विकास पाटील.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.